आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्याचे बुलंद आवाज उदयदादा कबुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. खंडाळा तालुक्यातील शिरवाळ गावचे व सर्वांचे लाडके नेते, तरुणांच्या गळ्यातील ताईत, बहुजनांचे सक्षम व झुंजार नेतृत्व माननीय उदयदादा कबुले यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, एक कार्यकुशल नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे आदरणीय उदयदादा कबुले हे प्रत्येकाच्या कामाला धावून जाणारे, जातीभेद मोडून काढणारे आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन समाजासाठी कार्य करणारे नेतृत्व म्हणजे उदयदादा कबुले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा घेऊन समाजाच्या हक्कांसाठी व न्यायासाठी लढणारे उदयदादा हे माता भगिनी, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, दलित, पीडित आणि तळागाळातील लोकांसाठी अहोरात्र कार्यरत असतात. या विशेष दिवशी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अतीत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना नवनाथ नामदेव जाधव, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती अतीत, रामदास मारुती जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष समिती अतीत यांच्यामार्फत स्पोर्ट ड्रेस व टी कनेक्टिव्हिटीज प्रायव्हेट लिमिटेड शिरवाळ यांच्यामार्फत सर्व विद्यार्थ्यांना मिळालेल्या स्कूल बॅग व शैक्षणिक साहित्यांचं वितरण करण्यात आले. सातारा जिल्हा व खंडाळा तालुका ग्रामस्थ मंडळ शिरवळ तसेच ग्रामस्थ मंडळ अतीत तसेच महाराष्ट्र राज्य maharashtranewsmarathi तर्फे उदयदादा कबुले यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. कॅमेरामन सह संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi.